डॉक्टर घरी असल्याचा फायदा आहे, फर्स्ट एड किट डायरेक्ट सोबत.
हा, हे बघा, हे बँडेज.
आतापर्यंत कधी एवढं झालं नव्हतं.
मी नाही राहणार डोकं दुखवायला, पण दुखला बाय चान्स तर झेंडू बाम राहील सोबत.
पण माझं डोकं दुखतच नाही.
हे हे पॉइंट आहे की झेंडू बामची गरज जास्त पडणार नाही, पूजा घरी आहे त्याच्यामुळं.
हा, आणि हे इनहेलर कारण
नाही, मला घरी पण नाही पडत.
हे, किती किती इनोसंटपणे सांगितलंय कॅमेरा चालू असल्यावर.
आणि ना, हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. आणि आता आपली व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघता इथे ऋतुताई काय करताय, भोपळे
भोपळ्याचे पराठे करायचे आज, भोपळ्याचे पराठे.
हां, आज भोपळ्याचे पराठे करायचे, त्यामुळे भोपळा साळून घेतोय पहिली, त्यानंतर की तो किसायचा पण आहे आणि त्याची पण रेसिपी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
हा, किसून घेते पहिले.
चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि आम्ही काय काय करतो ते तुमच्यासोबत आम्ही नक्कीच शेअर करू. तुम्ही पण ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
भोपळा किसून घेत, किसला नाही, सालून घेतलाय पहिले. आणि आता तो मस्त कापून घेऊ आपण आधी. एवढा ना ते मधलं जे त्याचं ते बिया आहे ना ते काढून घ्यायचं, म्हणजे ते असं किसताना मध्ये येत नाही. हा भाग आहे ना मधला, तो मी काढून घेते पहिले आणि मग किसू आपण त्याला. भोपळ्याचं मधलं आहे ना काढून घेतलंय, कारण त्या बिया ना असं खायला चांगलं नाही लागत मधल्या, त्यामुळे किस आणि ते मधलं काढून सालून घेतलं व्यवस्थित आता. आणि आता तो किसून घ्यायचा आपल्याला. आणि आज आमचा भोपळ्याचे पराठे आणि दाल खिचड्याचा बेत आहे. पूजा इकडे दाल खिचड्याची तयारी करते. अजून भरपूर करायचे. काल तुम्ही बघितलं की चिवडा, शंकरपाळे ते सर्व केलं होतं. आज पण करायचं आहे बाकीच्या वस्तू. आज चटण्या वगैरे करायच्या आहे, पण चटणी मम्मी करणार आहे, तर त्या पण तुम्हाला दाखवत्या कशा करता काय करता.
आणि तयारी करून ठेवली आम्ही.
तयारी पूजाने दुपारीच लसूण वगैरे सगळं सोलून ठेवलं आहे. आता त्या आल्या का मग त्या चटणी करणार आहे.
आणि अजून बॅग पण पॅकिंग वगैरे करायची आहे, खूप काही काम आहे अजून.
हा, आज बॅग पॅकिंग करायची आहे, कारण आज शेवटचा दिवस आहे, उद्या त्यांना निघायचं पण आहे.
तर
उद्या रात्री ट्रेन आहे ना त्यांना, उद्या 12 वाजता ट्रेन आहे त्यांना. आणि ते दोघं जण चालले, मम्मी गणेश भाऊ. हा, मी हे नाही चालले, कारण मग घरी पण कोणी नाहीये, त्यामुळे मग आम्ही नंतर जाऊ कधीतरी. <laughs> आणि त्यांच्यासोबत त्यांचे मामा ते पण आहे, मावशी आहे, मामा आहे, दोन्ही मावशी आहे त्यांच्या. तरी पण 10 एक जण असतील ना, 10 एक जण चालले ते.
चला तोपर्यंत आम्ही स्वयंपाक तर करून घेतो. इकडे बघताय आम्ही सगळी तयारी करून घेतली आहे पराठे करायची. इकडं भोपळा किसून स्वच्छ धुवून घेतलाय. इकडं आपलं गव्हाचं पीठ घेतलंय, याच्यात थोडं डाळीचं पीठ घेतलंय म्हणजे आपलं बेसन पीठ. इकडे थोडं ज्वारीचं घेतलंय आणि इकडे बाजरीचं पीठ घेतलंय, लाल तिखट, हळद, मीठ वगैरे. आणि कांदा टमाटा घेतलाय, याच्यात हळद पण टाकायची थोडी, याच्यात मिरची, लसूण आणि आलं दळून घेतलंय. आणि एक साईडला पूजाने डाळ खिचड्याची पण तयारी केली. कुकर पण <laughs> रेडी आहे आता.
कुकर रेडी आहे.
हां, आता मी पण हे व्यवस्थित मळून घेते. बघा तुम्ही तोपर्यंत आम्ही कसं कसं करतोय, काय काय करतोय. <laughs> आणि स्वेटरचं काल खूप जण म्हणत होते का ऋतूनी पण स्वेटर घातलंय, पण त्याच्या मागे कारण होतं आम्हाला सेम सेम नव्हतं दिसायचं, कारण काल खरंच थंडी वाजत होती. <laughs>
मला तर रोजच वाजती. काय झालं?
हां, पहिले ना भोपळा टाकून घेऊ खाली, म्हणजे त्याच्यावर सगळे डाळी ते पीठ टाकलं का मग व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. पहिले डाळीचं पीठ टाकायचं, त्यानंतर थोडं ज्वारीचं पीठ टाकायचं. ज्वारी नाही बाजरी होती. सगळं पीठ टाकायचं म्हणजे चांगलं लागतं. आणि थोडं गव्हाचं पीठ टाकायचं, जिरे टाकायचे थोडे, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आधी आपण मिरची वगैरे टाकणारच आहे त्याच्यात. नंतर तो टोमॅटो टाकायचा. नाही, आपली मिरची आलं लसूण पेस्ट केली ना ती टाकायची.
टोमॅटो पोळी बी छान लागते.
अगं मग ते पातळ होऊन जातं ना, म्हणून मग कापलाय. टोमॅटो आणि कांदा पण टाकायचा. तुम्ही पेस्ट करून पण टाकू शकता, असं पण टाकू शकता. आणि ना आधी पाणी न लावता मिक्स करायचं. जर पाण्याची गरज वाटली तर मग पाणी टाकायचं, कारण भोपळ्याला ना त्यात पाणी सुटतं आणि ते जास्त पातळ झाल्यावर मग लाटता येत नाही. त्यामुळे आधी अंदाज घ्यायचा मिक्स करताना की किती पाणी लागणार आहे, मग त्यानंतर मग पाणी ॲड करायचं त्यात.
मम्मी.
चवीपुरतं मीठ पण टाकायचं.
काय झाले का तयार?
जसं पाणी लागेल ना तसं टाकून घ्यायचं, म्हणजे आधीच पाणी टाकायचं नाही, कारण मग भोपळ्याला पण पाणी सुटतं. इकडे दाल खिचडा पण टाकते पूजा.
गरम गरम पराठे करतो आता. पीठ भिजवून ठेवलं होतं जरा वेळ आणि त्याच्यानंतर आता गरम गरमच चांगलं लागतं, त्याच्यामुळे आता करतोय. जेवायला पण बसायचं, दाल खिचडा पण रेडी आहे. पराठे झाले का लगेच जेवायला बसायचे. झाले 2-3, बाकीचे करून घेतो तोपर्यंत.
आमचा दाल खिचडा झालाय मस्त. हे बघा, मस्त हॉटेलसारखा पाणीदार दाल खिचडा झालाय आणि आमच्या घरात सगळ्यांना असाच आवडतो, मस्त पातळ असा.
तडका द्यायचा त्याला.
आणि वरतून त्याला आता तडका द्यायचा आहे. तर बघत राहा तुम्ही, मस्त टेस्टी टेस्टी दाल खिचडा रेडी आहे.
चला, जेवण वगैरे झाले आमचे आणि आमचा दाल खिचडा खूप भारी लागला होता. आता आहे ना चटण्या बनवायच्या आहे. पहिले शेंगदाणे आणि तिळाची चटणी बनवायची आहे आणि मम्मी तिकडं खोबरं किसतंय, खोबऱ्याची पण चटणी बनवायची आहे. तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवतोय. पहिले शेंगदाणे भाजून घ्यायचे चांगले, बारीक गॅसवर थोडे असे चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे. मोठा गॅस करून ना ते जळून जातं, मग ते जळकट जळकट लागतं. त्यामुळे मग बारीक गॅसवर असे क्रिस्पी होईपर्यंत थोडेसे शेंगदाणे भाजायचे. आणि इकडे लाल मिरची आणि लसूण घेतलाय चटणीसाठी. हिरव्या मिरचीची ना एवढ्या प्रवासात चांगली नाही राहणार, कारण हिरव्या मिरचीची चटणीला ना लगेच असा बुरा येतो. लाल मिरच्या कसं वाळलेल्या असतं ना, त्यामुळे मग त्या व्यवस्थित म्हणजे प्रवासात टिकता पण. आणि तीळ पण घेतलेली आहे. तीळ आणि शेंगदाण्याची एकत्र चटणी करायची आहे. हे घे ना, हे घे, हे घे, हे.
तेच ना, तेच
त्यांना नको दाखवू.
दोन तीन टेस्टच
2-3 राहू दे. मिरच्या ना थोडा भाजून घ्यायचा. एकीकडे पूजा मिरच्या पण भाजते आणि एकीकडे मी शेंगदाणे भाजून घेते. आणि उद्या आम्हाला सागर भाऊ त्यांचं ते जेवायला पण आहे, म्हणजे अर्चना वहिनी त्यांच्या घरी. मग परत सकाळी सकाळी धावपळ होऊन जाते, त्याच्यात सुट्टी नाही. मग परत सकाळी काय काय करणार, त्यांची बॅग पण पॅक करायची अजून, त्याचं कधी होतं काय माहिती.
हो ना. नाही बघू, आज जर जमलं ना तर एखादी बॅग आज पॅक करू, एखादी उद्या पॅक करू, असं करू मग.
हा.
कारण मग एकाएकी सगळंच करायला गेलं ना तर एखादी वस्तू राहून नको जायला असं. तुम्ही म्हणशाल आता मिरच्या का भाजतोय, पण मिरची ना आता हे वातावरण थोडंसं त्याच्यामुळे ना वातावरणामुळे मिरची थोडीशी नरम पडलेली, थोडी सागाळली आहे, म्हणून मग ती थोडी बारीक गॅसवर आहे ना अशी थोडी कडक होईपर्यंत परतून घेते मी.
नरम पडली थोडी.
आणि मम्मीने पण मला सांगितलं की मिरची परतल्यानंतर जर चटणी केली ना तर ती खूप सुरेख लागते, त्यामुळे थोडीशी परतून घेऊ आणि चटणी करू.
लसूण पण भाजून घेतलं आहे, मिरची पण भाजून घेतली आहे. आता आपले शेंगदाणे आणि तीळ भाजून झाले ना, कढईमध्ये खोबरं भाजायला टाकलेलं आहे.
खोबरं भाजलं आहे, त्या खोबऱ्याचे पण करायची कारण खोबरं.
आता मग हे दोन्ही तिन्ही चटण्या करून घेऊ लगेच.
खोबऱ्याच्या चटणीला ना खोबरं थोडंसं भाजून घेतलंय, मीठ घेतलंय, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि लाल मिरच्या घेतल्या. आता सगळं मिक्स करायचं आता आपल्याला आणि दळून घेऊ चांगलं बारीक करून. बारीक दळायचं आहे ते थोडं.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि हे सगळ्या वस्तू आपण घेऊन घेऊ दळायला.
खोबरं भाजल्यामुळे ना खोबऱ्यात जो ओलावा असतो ना तो पण निघून जातो, म्हणजे मग जास्त वेळ टिकते.
आणि इथे आम्ही थोडीशी मिरची आणि लसूण पण थोडासा स्लाइटली भाजून घेतलाय, तर चव चांगली लागेल त्याची.
भाजून घेतलाय. आता ना ती गार करायला काढून घेऊ. गार झाल्यावर मग डब्यात भरायची, कारण गरम गरम भरली ना परत घाम येईल चटणीला.
थोडीशी गार करून घेऊ.
याच्यावर तेल टाकून खाल्ली ना छान लागते एकदम.
कॅमेरामध्ये कलर थोडासा असा येलो दिसतोय, पण रिअलमध्ये रेड रेड कलर आहे, थोडासा कलर चेंज वाटतोय.
आणि नाही तिखट थोडं कमीच ठेवलंय आणि
कारण परत प्रवासात जास्त तिखट नको म्हणून मग तिखट कमीच ठेवलेलं आहे.
प्रवासात जास्त तिखट नको. <laughs>
आणि सासूबाईंना पण जास्त तिखट सहन नाही होत.
आता दुसरी चटणी करायची आपल्याला. शेंगदाणे तीळ दोघांची मिक्स करायची आहे. त्याच्यामुळं त्याला मिरच्या घेतल्या आहे, थोडे जिरे घेतले, मीठ घेतलंय आणि लसूण घेतलाय. आणि इकडे पण बाकी अजून ही थोडी थोडी, कारण मिक्सरच्या भांड्यात एवढी बसणार नाही म्हणून आता थोडी थोडी दळून घेते. पहिले ना थोडं मिरच्या दळून घ्यायचं, कारण शेंगदाणे खूप बारीक नाही करायचे आपल्याला, थोडे जाडसरच ठेवायचे.
आता इथे कढईमध्ये तेल टाकलंय थोडंसं, मिरची परतून घेऊ.
ही आपली एवढी चटणी ती परतवायची थोडी.
आणि इतकी सगळी शेंगदाण्याची चटणी झाली आहे, शेंगदाणा, तीळ आणि लाल मिरच्या
परतून घ्यायची ती.
आणि जवळपास किती वाजले? रात्रीचे 11:45 वाजले. आमचं जेवण झालं, स्वयंपाक झाला, जेवण झालं, सगळं आवरलं, भांडे वगैरे, आणि त्यानंतर आम्ही चटण्या करतोय रात्रीचे 12 वाजता.
काल पण आम्ही 12 वाजताच चिवडा आणि हा म्हणजे करता करता.
काल आपल्याला 1:30 वाजला होता चिवडा आणि शंकरपाळे करता करता.
कारण सकाळी तर काही शक्य होत नाही करायला.
आणि ऋतुताईंचा आवाज पूर्ण खचलाय.
अगं मला झोप येते आता.
काल पण त्या झोपात होत्या, त्या काल पण खूप दमल्या होत्या, कारण दिवसभर जॉबला पण जाता, नंतर मग घरी काम पण असतं थोडंफार आणि सध्या 2 दिवसापासून खूपच धावपळ चालू आहे आमची.
चला आपल्या दोन्ही पण चटण्या रेडी झाल्या आता. तर आता रात्रभर थोडं गार करायचं, म्हणजे अजून गरम आहे, ताट गरम लागतंय घालून. त्या गार झाल्या का मग डब्यात भरायचं आहे. चला तर मग आता तुम्ही पण करून बघा कसं झालंय, कारण खाता तर नाही येणार तुम्हाला इकडनं, तर तुम्ही ट्राय करून बघा कशी लागली, कमेंटमध्ये सांगा.
आमची रेसिपी तुम्ही पण ट्राय करा.
आणि करून झाल्यावर
चला तर आता आमच्या चटण्या वगैरे करून झाल्या, आता वरती आली मी आणि सासूबाईंची पण बॅग पॅक करायची आहे, मिस्टरांची पण बॅग पॅक करायची आहे. त्यांना खूप कंटाळा आलाय, पण म्हटलं नाही आज करूनच घेऊ, कारण मग उद्या काय काय करणार नाही का. तर बॅग काढली मी, बॅगमध्ये मस्त कपडे होते, मस्त नव्हते कपडे, कपडे होते.
रिकामी झाली. <laughs>
आता ती बॅग रिकामी केली मी मिस्टरांसाठी.
मस्त बॅग आहे.
मस्त बॅग आहे माझ्या लग्नाची नाही का, मी तेव्हा रील बनवला होता माझी डोली, आता तुमची डोली चालली कामात घ्यायला.
मस्त आहे मस्त.
मस्त कपडे होते ना.
मस्त कपडे होते. पाहिलं का, मस्त मजा करताय मिस्टर. चला आता.
जाऊ दे, तू मस्त कपडे काढ आता.
हा, कोणकोणते ड्रेस घ्यायचे मला सांगा. हो.
कोणतं पण घ्या, आपल्याला चांगलं दिसतं.
हो, कॉन्फिडन्स लेवल वाढली वाढली.
पाहिलं का कॉन्फिडन्स लेवल पाहिली का? मी ना आधी काढून घेते सगळे टी शर्ट वगैरे.
ते आत्ता घेतले होते ना नवीन, तेच घे ना.
ते एक लाईनीतले सगळे घे.
हा, त्या लाईनीतले सगळेच घेते. सगळे म्हणजे किती दिवस चालले तुम्ही असे मला सोडून?
आता काय महिनाभर येत नाही मी. तू दे.
ठीक आहे, ऑनलाईन परत कमी पडले का घेऊन टाकू.
पाहिले का? तुम्ही हे तर एकदा पण घातलं नाही घेतल्यापासून. हे घ्या.
अगं मग ते तिकडे तिकडे घालून जायलाच घेतलं.
याच्यासोबतचं पण कुठं घातले मी?
ते पण नाही.
सेम आहे हे आणि ते यांचं आहे.
स्वस्तिक, याच्यातलं स्वस्तिक पुसती का जरा तू?
हे मी झुडी नको ना, डोली चालली ना तुमची. हे झुडीवरनं घेतलं होतं मी, एकदा सुद्धा घातलं नाही मिस्टरांनी. आता घाला बरं का तिकडं, थंडी वाजली तर.
आता हे कधी घालणार तिकडं? गोव्याचं फील येईल पण त्यांना.
अगं पण हे स्वेटर नाही, सँडो आहे ती.
स्वेटर नाही आहे, सँडो आहे, पण ते खूप फॅशनेबल आहे बघा ना.
जाऊ दे, आपण गोव्याला गेल्यावर घालू ती.
नवीन आहे. आपण गोव्याला कधी जाऊ?
अगं ते हॅट टॅन पडले ना जास्त, ब्लॅक अँड व्हाईट म्हणून घालत नाही मी ते.
अच्छा ठीक आहे, पण राहू द्या जवळ, कधी मूड झाला तर घाला.
मूड झाला तर फक्त बॅग जेवढी उचलेल तेवढीच भरा.
आणि हे झुडिओमधनं त्या दिवशी शॉपिंग केली ते पण राहू द्या. खूप कपडे मिस्टरांना.
पूजा ऐक ना, तूच त्यांची महिनाभर जातील असे कपडे भरती का?
नाही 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 हो, 10 दिवसाचे 10 ड्रेस भेटतील, एक सुद्धा एक्स्ट्रा भेटणार नाही, आधीच सांगतीये.
मी दोन घालू शकतो महिनाभर.
<laughs> पाहिलं का?
<laughs> कपड्याचं साबण घेऊन जाणार आहे.
कुठे देशाल तुम्ही?
तुम्ही
सांगा ना सगळ्या ताईंना कुठं कुठं चालले.
आम्हाला फक्त एक गुवाहाटीच माहिती होतं, आम्ही तेवढंच सांगितलंय.
इथून
हा ना.
नाही, इथून पहिले हावडा, हावडावरतून एक दिवस थांबून गंगासागर, परत गंगासागरवरून हावडाला रिटर्न, मग हावडावरतून आमची परत ट्रेन हावडा टू कामाख्या.
कामाख्या.
कामाख्यामध्ये 2 दिवस म्हणजे गुवाहाटीमध्ये. मग तिथून आम्हाला जायचं आहे मेघालया. मग मेघालयाला 2 दिवस, तिथून परत ट्रेन. नाही नाही, मेघालयापासून परत आम्ही कामाख्याला येणार. काहीतरी 2-3 तासाचा रस्ता आहे.
परत
हां, मग कामाख्यापासून आमची पुरीसाठी ट्रेन आहे, म्हणजे जगन्नाथपुरी आणि सूर्य मंदिर. मग ते आम्ही वन डेमध्ये करून भुवनेश्वरला जाणार. भुवनेश्वरला थोडंसं काहीतरी झू आहे वाटतं मोठं वगैरे वगैरे काहीतरी आहे तिथं 2-3 स्पॉट. मग तिथून तिथे 1-2 दिवस फिरणार. मग तिथून हां भुवनेश्वर टू नाशिक रोड ट्रेन परत मग घरी.
आणि मग घरी ना, असं म्हणा ना, म्हणजे थोडंसं नाही का. <laughs> चला, हे बघा, हे सगळे तुमचे बरमोडा. त्यानंतर ही एक सँडो राहू द्या अशीच. ही ह्या दोन बरमोडा नाईटसाठी, ही नाईट पॅन्ट. त्यानंतर हे जवळपास 7 ते 8 शर्ट्स आहे, त्यातले सगळे ऑलमोस्ट नवीनच आहे, फक्त दोन
टी शर्ट्स आहे सगळे, टी शर्ट्स आहे,
सगळे सगळेच नवीन आहे ना.
सगळे नवीन आहे, फक्त 2 टी शर्ट आहे, बाकी शर्टच आहे.
T shirt
T shirt.
T shirts आहे.
plus T shirt cum shirt आहे ते असं.
हा चला, खूप कपडे देते मी तुम्हाला, पण 10 दिवसात आले पाहिजे तुम्ही.
हा असं
हां, आणि त्या दिवशी आम्ही झुडिओवरनं शॉपिंग केली होती, तर कार्गो पॅन्ट घेतल्या होत्या मिस्टरांना, म्हणजे त्या नाईट पॅन्ट आणि जीन्स म्हणून पण, आणि त्याची क्वालिटी खूप छान आहे.
12 दिवस 12.
1000 रुपयाची एक पॅन्ट ही. तर याच्यामध्ये 2 कलर घेतले, एक मेहंदी कलर आहे आणि एक ग्रे कलर आहे. तर दोघांची पण क्वालिटी खूप छान आहे आणि ट्रॅव्हलिंगमध्ये असे फोटोज वगैरे काढायला खूप छान दिसतील. शर्ट झाले, बरमोडा झाला, नाईट पॅन्ट झाली, कार्गो पॅन्ट झाल्या. ऑलमोस्ट आता फक्त अंडरवेअर ह्या सगळे सेट ठेवते इथं. लक्षात राहू द्या बरं का मी कुठं कुठं काय काय ठेवलंय.
Yes boss.
आणि 2 टॉवेल, तिसरा पण टॉवेल आहे, हे 2 बॅगमध्ये राहू द्या.
नाही ना, 2 बस झाले, 2 बस झाले.
अहो मग कुठं तुम्ही तीर्थस्थानी आंघोळ वगैरे केली तर लागेल ना, एखादा सुका लागेल, एखादा परत ओला झाला तर.
टॉवेलचा त्याचा काय संबंध?
आणि हे रुमाल ठेवती.
रुमाल राहू दे वरती. हा ठीक आहे.
वरतीच आहे. ऑलमोस्ट आता एक साइड पॅक झाली.
स्वेटर टाकायचं अजून.
अरे हा ना, स्वेटर नाही
स्वेटर नाही, मला नको स्वेटर.
<laughs> हे दुपारीच बोलत होते काही स्वेटर नेणार नाही, तो मी काढून ठेवलंय त्याच्या बॅग मध्ये
नाही, गारवा खूप आहे. हा
अगे बाय गरम होते तुला, कोणता तुला वाटतो गारवा मला
घालून दे. <laughs> अहो पाऊस चालू आहे, पाऊस.
असं नाहीये, बाहेर प्रवासामध्ये ना सेफ्टी बाळगायची असते.
ब्लँकेट घेणार आहे मी डायरेक्ट.
काय ब्लँकेट घेऊन
नाही तुम्ही ब्लँकेट घ्या.
मला थंडी वाजली की नाही ब्लँकेट गुंडाळून घेईल अशी सारखी.
तुम्ही काय <laughs>
ठीक आहे, चला. हे काय आहे तुमचं?
हेअर क्रीम आहे.
Hair cream.
उलटी ठेवली तो.
हे काय आहे?
Body spray.
Body spray, hair cream, body spray. हा परफ्यूम जास्त मारायचं नाही. त्याच्यानंतर पावडर, तेलाची बाटली.
लोक पागल.
हे सगळं मी या पिशवीत टाकते. हं. 2 मिनटं तुम्ही घ्या बरं पिशवी, मी एक एक देते, टाकून घ्या लगेच, कारण मग आहे ना.
पिशवीत ठेवायची काही गरज नाही.
अहो पण राहू द्या एक.
माझ्याकडे छोटी बॅग आहे त्याला ठेवायला.
हा, ही पण बॅग मी काढली होती याच्यामध्ये ना बाईक मेडिकल.
ती नाही, अजून छोटी खाली.
याच्यापेक्षा छोटी ती वाली चौकोनी का?
हां.
हा, ती अशी घेऊन फिरणार आहे का? हे याच्यामध्ये सेम राहतं.
हा, बरं ठीक.
याच्यामध्ये वेट वाईप्स आहे, तुम्हाला चेहरा वगैरे क्लीन करायला काही असं. आणि हे टिश्यू पेपर कुठे पण लागले तर यूज करता येतील. त्यानंतर हे डेटॉल सॅनिटायझर आहे. कोविड पसरतोय बाहेर भारतामध्ये, कुठे पण जाताना डेटॉल वापरा बरं का, मम्मीला पण द्या.
द्या इकडं.
काय मनाव घेत नाही डेटॉलचं, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता कोविड परत आलाय आणि आपण जितकी सेफ्टी घेऊ, जितके आपण बाहेर गेल्यावर हात वॉश करू आणि जितकं आपण सॅनिटायझर वापरू तितकं चांगलं आहे, कारण किटाणू वगैरे मरतात याने. 99.9% तरी मरतात, पूर्ण 100%ची गॅरंटी कोणीच देत नाही, पण वापरा हं नक्की. आणि हे बाकीचं सामान तुमचं, आणि त्यासोबतच हे फर्स्ट एड किट पण घेऊन जा परत तिथं कुठं.
बघा, डॉक्टर घरी असल्याचा फायदा आहे, फर्स्ट एड किट डायरेक्ट सोबत.
हा, हे बघा, हे बँडेज.
आतापर्यंत कधी एवढं नेलं नव्हतं.
<laughs> नाही हो, घेऊन जायचं, कधी पण गरज पडती. डोकं दुखलं तिथं मी नाही राहणार डोकं दुखवायला, पण दुखला बाय चान्स तर झेंडू बाम राहील सोबत.
पण माझं डोकं दुखतच नाही.
हे पॉइंट आहे की झेंडू बामची गरज जास्त पडणार नाही पूजा घरी, त्याच्यामुळं.
<laughs> हा, आणि हे इनहेलर, कारण आता
नाही, मला घरी पण नाही पडत.
ए, किती किती इनोसंटपणे सांगितलंय कॅमेरा चालू असल्यावर.
काय रे.
आणि ना विक्स इनहेलर पण राहू द्या, कारण आहे ना बाहेर आहे ना गारवा पाणी बदल झाल्यावर सर्दी खोकला होऊ शकतो, तर सर्दीची गोळी, डोक्याची गोळी वगैरे सगळं आहे यामध्ये.
सर्दी. मेडिसिन पण आहे त्याच्यात.
बँडेज पण आहे, पेन किलर, आपली मूव्हची ट्यूब पण आहे. तुम्हाला वाटलं खूप पाय दुखले चालून चालून तर मम्मीला लावा, तुमचे नाही दुखणार पण मम्मीला लावा.
हा.
मम्मीला मूव्ह वगैरे यूज होईल.
याच्यात मला काहीच नाही लागणार.
आणि हे जे कार्ड आहे ना, तुम्ही कुठे रेस्टला थांबले वगैरे, कधी डास वाटला तर तुम्हाला मारता येतील डास पण, ते पण गरजेचं आहे.
ते गरजेचं आहे.
सगळं गरजेचं आहे, कधी काय काम येईल ते सांगता नाही येत, त्यामुळे आपण सगळी सेफ्टी ठेवायची, सगळं आपल्यासोबत ठेवायचं. हे सगळं यात ठेवते. आता थोडी जागा आहे बॅगमध्ये. तर आता तिथे तुमचं स्वेटर पटकन घ्या बरं स्वेटर.
मला स्वेटरच नाही.
अरे हा, डेली यूजच्या वस्तू पण झाल्या, फर्स्ट एड किट पण झालं, आणि सगळ्यात मेन हे तुमचं केस सुकवायचं आणि हेअर सेट करण्याचं
Hair dryer.
Hair dryer, हे पण ठेवते इथं व्यवस्थित. आणि तुमची कंगवा तुम्ही पण आणि हे पॅकेट राहू द्या, तुम्हाला बारीक निरीक काही ठेवायचं असेल, काही घेतलं तर.
अजून ते ब्लँकेट आणि ते पण खाली काढले, ते पण टाकायचे.
ब्लँकेट पण आहे, ते पण टाकायचे.
बसून जाईल याच्यामध्ये.
होऊन जाईल त्याच्यात.
ऍडजस्टमेंट करू आता खाली गेल्यानंतर. आधी ही पिलो न्यायची का तुम्हाला बारीक छोटी चपटी ती अशी ठेवली ना होऊन जातं.
बघू. Okay done.
चला आता फायनली मिस्टरांची बॅग पॅक झाली आहे बर का. झालं तुमचं काम.
Yes boss, thank you.
चला ना तिकडून चेनोडा म्हणा आता. माझी डोली चालली ग दूरदेशी. काय हो अटकली का?
अटकली.
माझ्या लग्नाची बॅग आहे. मी बँगलोरला गेली होती ना तेव्हा नवीन घेतली होती. रेड कलर माझा फेवरेट आहे.
Okay done.
Okay
खराब खाली बेडशीट.
ओके खाली घ्या मग बॅग. चला निघा.
उद्या
भरपूर जड झाली ना.
भरपूर जड झाली.
अजून एक बॅग येणार आहे पाठीला
नाही बॅग होती पाठीला लावण्याजोगी, पण मोठी भरपूर इतकी मोठी बॅग होती, पण म्हटलं नको मिस्टरांना ओझं, फिरायला चालले ते कुठं ओझं
मम्मीची.
नाही पण अजून एक बॅग लागलच.
वावरते. पण मग ती जास्त मोठी नका घेऊ, पाठीला लावणारी बॅग छोटीच घ्या मग आता. हे जरा व्हील बॅग मध्ये ना टेन्शन नाही राहत, अशी सरकवता येते ती आणि उचलायची पण नाही, फक्त पायऱ्या वगैरे आल्यावर उचलावी लागते. चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवतो.
ओके
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा
यस, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good night,
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye
Bye bye.
bye bye, good night.
Bye आणि गुड Night.